धारूर तालुक्यातील वरकडवाडी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुरेश सलगर सर यांना नुकताच आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. आपली शाळा हेच आपले दैवत समजून त्यांनी आपली सेवा उल्लेखनीय केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी ते आपला पूर्ण वेळ शाळेसाठी देतात. यामुळे ते विद्यार्थीप्रिय आणि पालकप्रिय शिक्षक आहेत. त्यांचे आजोबा देखील शिक्षक होते. त्यांचा मोठा प्रभाव त्यांच्यावर आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी विविध ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. म्हणून धारूर तालुक्याचंच नव्हे तर बीड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे नाव झालेले आहे आणि म्हणूनच त्यांच्या या कार्याची नोंद घेऊन त्यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. म्हणून या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, माझे नाव सुरेश राजाराम सलगर. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरकटवाडी, केंद्र मोहखेड, तालुका धारूर येथे कार्यरत आहे. तर या यासाठी आपले आदरणीय सर्वश्रुत श्री संभाजीराव जगताप गुरुजी यांचा जो आदर्श पुरस्कार मिळालेला आहे, या संदर्भात माझी भेट घेतल्या घेण्यात आलेली आहे. आणि मी माझ्या शाळेत राबवत असलेले उपक्रम आनंददायी शिक्षण आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा होईल हे पाहिलं जाते. त्याच पद्धतीने आप माझा हा पुरस्कार मी माझे आजोबा श्री शेषराव भरकटे यांना अर्पण करत आहे.
कैलासवासी संभाजीराव जगताप गुरुजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक सहा सप्टेंबर रोजी धारूर या ठिकाणी तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यामध्ये जे सन्माननीय गुरुजी ज्यांचा सन्मान झाला हे सगळेच अगदी कौतुकास पात्र आहेत. आणि त्यातलं एक आणखी एक उल्लेखनीय नाव म्हणजे या ठिकाणी सलगर सर, सुरेश सलगर सर. अगदी मागच्या अनेक वर्षापासून ते अध्यापनाचं कार्य करतात आणि हे कार्य करत असताना ते बाहेरचं जग विसरून जातात, विद्यार्थ्यांमध्ये रमतात आणि मग विद्यार्थ्यांना काय हवं, काय नवं आणि काय दिलं पाहिजे या सगळ्याचा मेळ जिथं बसतो ती शाळा म्हणजे सलगर सरांची शाळा. अगदी अनेक वर्षापासून हे कार्य सुरू आहे, अप्रतिम कार्य आहे. कधीही आपला म्हणजे आपला पुरस्कार मिळेल या हेतूने कधी कार्य केलं नाही, पण असं म्हणतात की आपण जेव्हा चांगलं करतो तेव्हा कोणीतरी पाहिलेलं असतं आणि वाईट करतो तेही कोणीतरी पाहिलेलं असतं. त्याच्यामुळं माणसाने आपलं कार्य कर्म चांगलं करावं. त्यांच्या कार्याचं फलित म्हणजे हा त्यांना मिळालेला हा आदर्श शिक्षक पुरस्कार. सर, सर्वप्रथम News One Maharashtra चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
अगदी एक विचारावं वाटतं, माझा पहिला प्रश्न खरं तर की जेव्हा कुठलाही आपल्याला पुरस्कार मिळतो त्या पुरस्काराच्या पाठीमागे फार मोठी भावना असते नाही का? कारण तो पुरस्कार फक्त पुरस्कार नसतो, तर आपल्याला त्या पुरस्काराने एक ऊर्जा मिळते, बळ येतं, आणखी चांगलं काम करावं यासाठी अगदी प्रेरणा मिळते. तुम्हाला हा जो पुरस्कार दिलेला आहे, तुमचा जो सन्मान झालेला आहे, एक विचारावंसं वाटतं की या पुरस्काराच्या अनुषंगाने एक गुरुजी म्हणून, सर म्हणून तुमची काय भावना आहे, काय वाटतंय?
सर, आता पुरस्कार म्हणलं तर आताच तुम्ही सांगितलं की कोणत्याही कार म्हणजे अपेक्षेशिवाय केलेलं काम हे अ, ज्ञानदानाचं काम आहे आणि या अपेक्षे अपेक्षा नसताना सुद्धा एक कोणीतरी आपल्याकडे लक्ष देते ही एक भावना खूप चांगली वाटली की आणि ज्यावेळेस हे पुरस्कारासाठी माझं नाव जाहीर झालं की बाबा संभाजी गुरुजींच्या प- संभाजी गुरुजी जगताप यांच्या पुरस्कारासाठी माझं किंवा ना नॉमिनेशन आहे आणि म- मला पुरस्कार मिळालेला आहे, त्यावेळेस मला माझा आनंद असा गगनात मावत नव्हता सर, की आतापर्यंत केलेल्या कष्टाचं चीज झालेलं आहे या पद्धतीनं मला जाणवत होतं.
धारूर तालुक्यातील अगदी डोंगराळ भागातली तुमची शाळा नाही का, वरकटवाडी, एक आदर्श गाव आहे खरं तर, आणि शाळाही आदर्श आहे आणि लाभलेले गुरुजीही आदर्श आहेत.
हो सर. हो सर. हो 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 सर.
सर, एक विचारावं असं वाटतं की हा जो पुरस्कार आहे, आदर्श शिक्षक पुरस्कार, हा आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
आता हा आदर्श पुरस्कार हा माझे आजोबा आहेत सर, अ, आजोबा आपले वरकडे सर आणि त्या अ, शेषराव वरकडे सरांना हा मी माझा पुरस्कार अ, समर्पित करू शकतो.
निश्चितच सर, आपण जेव्हा एखादा पुरस्कार मिळतो आणि समर्पित करतो तेव्हा त्या व्यक्तीनं आपल्याला इथपर्यंत आणलेलं असतं किंवा ती व्यक्ती आपली प्रेरणा असते.
हो.
तुम्ही आत्ताच उल्लेख केला तुमच्या आजोबा वरकटे गुरुजी, म्हणजे आजोबा आईकडे तुमच्या.
आजोबा आहेत वरकडे गुरुजी, हां. हां, आईकडचे आजोबा. हो.
अच्छा, बरं. काय असं कारण ठरलं की म्हणजे मला मुद्दाम विचारायचं आहे, आजोबा कसे होते नेमके ज्यांनी तुम्हाला एवढं चांगलं घडवलं आणि तुमच्यासाठी ते आज आयडॉल आहेत?
आता हं, बरं. आजोबांनी कोणतंही काम, त्यांनी एकच शिकवलं की कोणतंही काम एकतर करायचं नाही आणि केलं तर त्याच्यामध्ये मागं हटायचं नाही. मग ज्यावेळेस ते त्यांचा जो हा संदेश होता की बाबा आपण कोणतं तरी एखादं काम हाती घेतलंय तर ते पूर्णत्वास नेणं हे आपलं काम आहे आणि होईल तेवढं कोणत्याही गोष्टीत चांगलेपणा चांगलेपणा टॉपरपणा हा त्यांचा संदेशच होता सर.
आजोबा हे गुरुजी होते जिल्हा परिषदला.
हो सर. हो सर.
बरं, मग आत्ता आजोबा आहेत तुमच्या आता?
नाही, एक्सपायर झाले सर.
एक्सपायर झाले का? कोणता आजोळ आहे तुमचा?
वरकटवाडीच गाव आहे सर. हां, वरकटवाडी.
म्हणजे जिथं तुम्ही आता अध्यापन करतायत तेच आजोळ आहे.
हां, जिथं आहे तिथं आजोळातच आहे सर. हो सर.
मला असं वाटतं की तुमचं भाग्य खरं तर खरं तर आजचा हा दिवस पाहायला तुमचे आजोबा पाहिजे होते नाही का?
हो सर. हो.
बरं सर, एक विचार असं वाटतं की आपण कार्य करतो म्हणजे अध्यापन करतो, तसं प्रत्येक गुरुजी अध्यापन करायला असतात, परंतु अध्यापन करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत खरं तर, नाही का? म्हणजे झोकून देणे, अगदी मिसळून जाणे, नाही का, अनेक अनेक प्रकारे खरं तर. तसं तुमचं कार्य नेमकं काय आहे, जिथं कशा प्रकारे कार्य करता, कसं अध्यापन करता की जेणेकरून एकाच वेळी विद्यार्थी, पालक आणि गावकऱ्यांची तुम्ही मनं जिंकली?
आता सर, विद्यार्थी शाळेत येतो आणि जातो ही एक पारंपरिक पद्धत आहे. आता या पारंपरिक पद्धतीला जो छेद देण्यासाठी जो आपण काम करतो ना, की त्याचा एक उद्देश होता की बाबा मुलगा नुसता येऊन आणि जाऊन हा उपयोग नाही, तर मुलगा आल्यानंतर तो क्वालिटी एज्युकेशन त्याला मिळालं पाहिजे. आता क्वालिटी एज्युकेशन कधी मिळणार, की विद्यार्थ्याचा ज्यावेळेस सर्वांगीण विकास होणार आहे. तर सर्वांगीण विकास ज्यावेळेस होईल त्यावेळेसच विद्यार्थ्याला क्वालिटी एज्युकेशन मिळेल आणि विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला तर त्याचा सुद्धा विकास होईल, या या मान्यतेचा मी आहे. आणि ज्यावेळेस आता विद्यार्थ्याचा सर्वांगीण व्हाय विकास जर व्हायचा असेल तर विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी नवी नवोपक्रम राबवले जा जा जात जायला पाहिजेत आणि नवोपक्रम ज्यावेळेस राबवले जातात त्यावेळेस हे विद्यार्थी शाळेत आवडीने यायला लागतात आणि ते दिलेलं ज्ञान ज्ञानार्जनासाठी तयार राहतात.
एक्स्ट्रा को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, नाही का, या ॲक्टिव्हिटीज जर चांगल्या आपण जर राबवल्या तर विद्यार्थ्याच्या मनामध्ये शाळेबद्दल आस्था निर्माण होते, त्याला शिक्षण हे आनंददायी वाटलं पाहिजे, नाही का?
हो सर.
आणि आता तर शासनाचे उपक्रमच तसे आहेत की आनंददायी शिक्षण.
हो. हो सर.
तर एक विचारावंसं वाटतं सर सर की आनंददायी शिक्षण या हे द्यायचं आहे आपल्याला, पण त्यासाठी आपल्यातला म्हणजे जो काही आळस आहे किंवा जो वृक्षपणा आहे तो काढून टाकावा लागतो, नाही का?
हो सर.
आणि त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा फ्रेश व्हावं लागतं.
हो.
तर विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देण्यासाठी तुम्ही काय नेमकी तयारी करता आणि त्यांना त्या वातावरणामध्ये कशा प्रकारे आणता?
अ, सर, विद्यार्थ्याला आनंददायी जर शिक्षण द्यायचं असेल तर विद्यार्थ्याचा आवडीचा एकच गोष्ट आहे की ती म्हणजे खेळ आहे. मग विद्यार्थ्यांना खेळामधून जर ज्ञान द्यायला जर सुरुवात केली तर त्यापासून विद्यार्थी आकर्षित होतात आणि ज्ञानार्जन पूर्ण क्षमतेने करतात. आता त्याच्यामध्ये पहिला आता पहिला एक जो उपक्रम आहे तर तो लेझिमनुसार शिक्षण होतं. आता लेझिमवर आधारित पाढे घेणं, लेझिमवर आधारित कृती करणं, लेझिमवर आधारित विविध प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या शाळेमध्ये म्हणजे ज्ञानार्जनामध्ये, धड्यामध्ये किंवा आमच्या ज्या अध्ययन निष्पत्ती असतात त्या विकसित कशा होतील या मी लेझिमच्याद्वारे विकसित केल्या आणि मुलांचं मनोरंजन म्हणून कधी टिपऱ्यासुद्धा घेतलेल्या आहेत.
अच्छा.
आणि हे सर्व
हलगी वाजते, लेझिम खेळणारी मुलं आपण पाहतो आपण, परंतु त्या लेझिमवर या ठिकाणी पाढे असतात हे मी आज ऐकतोय खरं तर.
हो हो सर, हो सर. हो सर.
काय कशी कन्सेप्ट आहे नेमकी?
आता लेझिमवर पाढे ही जी कन्सेप्ट आहे ना, की आपण म्हणायचं बे एक बे, त्यानंतर मुलं एक विशिष्ट त्यांना एक स्टेप द्यायची आणि विशिष्ट स्टेप दिल्यानंतर बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा असे वेगवेगळ्या स्टेपमध्ये मुलं करतात की आणि ते मुलं स आपसुकपणे करतात, म्हणजे त्याला काही वेगळं सांगण्याची गरज नाही की मुलं एकदा सांगितलं की मुलांच्या बरोबर लक्षात राहतं आणि त्यांच्यामध्ये हँड I coordination जे म्हणतो आपण, ते हँड I कोऑर्डिनेशनसुद्धा त्यामुळे विकसित झालेलं असतं.
अच्छा. वा. मला असं वाटतं की जिथं संगीत आहे, गीत आहे, जिथं प्रगती आहे, नाही का?
बरोबर सर. हो सर.
अगदी विद्यार्थ्यांना ते बरं वाटतं ऐकायला सुद्धा, आणि त्याच्या माध्यमातून जर शिक्षण होत असेल तर ते अधिक चिरकाल टिकतं खरं तर, नाही का सर?
हं. हो सर.
एक विचार असं वाटतं की मागच्या किती वर्षापासून आपण अध्यापन करतायत आणि पहिल्यापासूनच जो तुमचा फोकस राहिलेला आहे, म्हणजे काय असतं की काही गुरुजींचा एक हातखंडा असतो, गणित छान शिकवतात, इंग्लिश छान शिकवतात, तसं तुमची तुमचा आवडी आवडीचा विषय कोणता, का सगळेच तुम्हाला विषय आवडतात?
आता जा आवडीचे तर सग सगळेच विषय आहेत सर, पण त्यामध्ये मला गणित हा विषय जास्त आवडतो. तर अ, विद्यार्थ्यांना नव अ, म्हणजे विविध पद्धतीने शिकवण्याचं काम आता मी पहिली ते म्हणजे दोन हजार दहा ते दोन हजार सोळापर्यंत माध्यमिक शाळा हिंगणी येथे काम केलं होतं. पण तिथे असं लक्षात आलं की बाबा पारंपरिक पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवून काय उपयोग नाही. मग नंतर माझी प्रशासकीय कारणास्तव बदली वरकटवाडी येथे झाली आणि तेथील एक आता ग्रामीण भागातली मुलं आहेत, त्याचप्रमाणे की बाबा त्यांचे पालक अ, बऱ्यापैकी अज्ञानी असतात. मग सर्वच पालक सज्ञान असतील असं नाही, पण विद्यार्थ्यांचा विकास होण्यासाठी पूर्णपणे आपण शिक्षकावर अवलंबून आहेत असं तिथं जाणवलेलंच आहे. मग त्यामुळे काय केलं की विद्यार्थ्यांचा विकास होण्यासाठी तर अ, विद्यार्थ्यांना विकास होण्यासाठी त्याला खेळाची जोड दिली आणि खेळाच्या जोडीतून विद्यार्थी प्रगत होत गेले.
आजची तुमची जी वरकडवाडी जी शाळा आहे जिल्हा परिषदेची, शालेय इमारत किंवा तिथलं जे क्रीडांगण आहे किंवा एकूणच शालेय परिसर हा आपण कशा प्रकारे डेव्हलप केलेला आहे, काय नेमकी परिस्थिती तिथली?
हो सर. हो. आता लोकसहभागामधून आम्ही काय केलंय की दोन इमारत आहेत शाळेला. मग दोन इमारत लोकसहभागातून आधी डिजिटल करून घेतल्यात, म्हणजे रंगरंगोटी केली आहे. रंगरंगोटीनंतर लोकसहभागाने लोकसहभागामधून आम्ही शा शाळेसाठी एक टी व्ही विक घेतलेला आहे. तर टी व्हीवर मुलं ई लर्निंगच्या मा माध्यमातून शिकतायत. त्याचप्रमाणे आता हे झालं फक्त नॉ नॉमिनेट म्हणजे नॉर्मली काय असतं की मुलांना फक्त कंटाळा आला तर आपण ग्राउंडवर घेऊन जातो, पण इतर वेळेला आपण पारंपरिक पारंपरिक पद्धतीचं अध्यापन तर हे अध्यापन अध्ययन हे चालूच ठेवलेलं आहे. फक्त मुलांचा विरंगुळा आणि शिकण्यासाठी तयार करण्यासाठी हे आनंदाचे शिक्षण पद्धतीचा अवलंब केलेला आहे.
कोरोनाच्या आधी ऑफलाईन शिक्षण होतं, कोरोनानंतर थोडं काळ थोडं नाही बराचसा काळ बदलला आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन पद्धती रुजल्या खरं तर.
हो सर.
तुम्हाला काय वाटतं सर, म्हणजे ऑनलाईन चांगला आहे का ऑफलाईन चांगला आहे तुमच्या दृष्टीने?
अ, आता ऑनलाईनमध्ये जे ॲनिमेटेड व्हिडिओ आहेत सर, आता ऑफलाईन तर पारंपरिक पद्धत आहे ती चांगलीच आहे, पण ऑनलाईनमध्ये जे आता कोरोनाच्या काळानंतर जी तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, तर त्या विकसित झालेल्या तंत्रज्ञानाचा आणि प्रत्येक पालक जो ऑनलाईनसाठी तयार झालेला आहे, त्यामुळे आज हे ऑनलाईन तंत्रज्ञानासाठीचे जे व्हिडिओ आहेत की ऑफलाईनला जोडून जर ऑनलाईन वापरलं तर मला वाटते की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास निश्चित होईल.
निश्चितच मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे सुद्धा आहेत, नाही का? कारण ऑनलाईनचे फायदे पण आहेत आणि तोटे सुद्धा आहेत, त्यावर चर्चा नको खरं तर.
निश्चितच सर. हो. हो, हो. तोटे पण आहेत. हां. हं.
सर, एक विचार असं वाटतं की आपला विद्यार्थी, ग्रामीण भागातला विद्यार्थी तो स्पर्धेत टिकला पाहिजे, ही प्रत्येक गुरुजींची एक तळमळ असते.
हं. हं.
तशी तुमची आहे. तर स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी नेमकी काय एक्स्ट्रा तयारी करून घेता आपण, की जेणेकरून कुठलीही अगदी स्पर्धा परीक्षा असेल त्यात आपल्या शाळेचं विद्यार्थ्याचं नाव निघावं?
हं. अ, आता शाळेची स्पर्धा परीक्षा म्हटलं तर अ, शाळेत शाळा आमची की तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना मंथन परीक्षेसाठी बसवते.
अच्छा.
आणि मंथन परीक्षेच्याद्वारे विद्यार्थ्यांचा तर असा रेग्युलर अभ्यास तर होतोच, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं हा मंथन परीक्षेचा अभ्यास आम्ही करून घेतो. आणि आमची शाळा आहे चौथीपर्यंतची, पण त्याचा फायदा मुलांना नवोदयसाठी, म्हणजे ग्रामीण भागातल्या एक मुलांसाठीच आकर्षण असतं की बाबा मला नवोदयला नंबर लागला पाहिजे, माझा नव नवोदयला नंबर लागला तर माझा खर्च फ्रीमध्ये होईल, मला शिक्षणाची संधी उपलब्ध होईल, मला सी बी एस ई पॅटर्नमध्ये शिकणं होईल. असं ग्रामीण भागाचं जे अ, हुशार विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थ्यांचं जे ॲम्बिशन असतं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही त्या अ, स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आणि त्यासाठी अ, असं काही वेगळं अ, क्ला क्लास वगैरे घ्यायची गरज नसते. फक्त रेग्युलर अभ्यासासोबतच थोडा वेळ जर त्या स्पर्धा परीक्षेसाठी जर काढला मुलांसाठी, तर त्या वेळेमध्ये मुलं अभ्यास करतात.
अवघड झाले सोपे. एखादी गोष्ट अवघड असेल आणि ती सोपी केली शिक्षकांनी तर शिक्षणामध्ये इंटरेस्ट वाढतो, नाही का? मला असं वाटतं की विद्यार्थ्याला जेव्हा येतं, एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो स्वतःहून, त्यावेळेला त्याला सगळ्यात जास्त आनंद होतो, नाही का?
हं.
आणि मग त्यासाठी मग फार मोठी इमारत असावी असंही काही नाही, नाही का?
हं. नाही सर. हो.
तर एक अवघड गोष्टी सोप्या कशा करतात ते सांगा, म्हणजे अगदी विद्यार्थ्यांना त्या विषयामध्ये इंटरेस्ट वाटला पाहिजे.
हं. आता एखाद्या विद्यार्थ्याचा, आता ते आमच्या स- अभ्यासामध्येच आहे सर, ते कृती संशोधनाचा एक भाग आहे की कृती संशोधनामध्ये प्र प्रत्येक वेळी तो प्रबंधच करावा, प्र प्रबंधच करून पूर्ण करावा असा काही भाग नाही.
अच्छा.
तो नवोपक्रम आणि कृती संशोधन आपल्या आचरणात जरी आलं तरी ते विद्यार्थी आपल्याला आधीच विद्यार्थ्याच्या समस्येची शोध लागला पाहिजे. मग ज्यावेळेस आपण अध्ययन अध्यापन करतो, विद्यार्थ्याची समस्या समजून घेतो, त्या पद्धतीनं आपल्याला त्या समस्येचं निराकरण करणं सोपं जातं. त्याच पद्धतीनं आता काही अ, वर्गातील विद्यार्थी असतात की की बाबा त्यांना अ, एखाद्या विद्यार्थ्यांना बेरीजच जमत नाही, एखाद्या विद्यार्थ्यांना संख्याच वाचन जमत नाही. तर या सं विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टी कशा पुरवता येईल या दृष्टीनं मी आणि आमचे सहकारी करून
आजवरच्या या प्रवासामध्ये अनेक विद्यार्थ्यांना आपण अध्यापन केले सर.
हं.
तुम्ही अध्यापन केलेले आज जे विद्यार्थी आहेत ते कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांची जेव्हा तुमची भेट होते काय भावना असतात नेमक्या?
अ, सर आता एक मोठी अचिव्हमेंट जर म्हटलं तर एक अ, माझी विद्यार्थिनी आहे सुचिता भरकटे. तर सुचिता सुदाम भरकटे ही जी विद्यार्थी आहे ती पहिलीपासून म्हणजे माझ्याकडेच होती. तर आता तिची स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जी तयारी होत गेली की तिचं पाचवीच्या वर्गात गेल्यानंतर तिची नवोदयासाठी निवड झाली आणि त्याचा आनंद म्हणजे खूपच सर, एवढा आनंद म्हणजे जो जसा की ग- मला एक पुरस्कार मिळाल्यासारखाच आनंद त्यावेळेस झालेला होता सर.
वा. सर, आपण दररोज शाळेला जातो नाही का, कारण ते आपलं कर्तव्यच आहे.
हं.
पण ज्या ज्या वेळेला तुम्ही शाळेकडे बघता सर, कारण बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगळा आहे, तुमच्या नजरेतनं तुमची शाळा कशी आहे नेमकी, काय तुमच्या फिलिंग्स आहेत?
हं. हो, हो, हो सर. आता मा- माझ्या नजरेमध्ये सर, आता माझी शाळा म्हणजे एक आदर्श शाळा मला अ, वाटतेच अ, निश्चितच. आणि त्या आदर्श शाळेसाठी जे काय काय गोष्टी करता येईल आणि मला काय काय शक्य प्रयत्न करता येईल ते मी सर्वतोपरी करत राहील आणि करणारच आहे.
निश्चितपणे आनंददायी वातावरण, भीतीमुक्त वातावरण, विद्यार्थ्यांना सतत प्रेरणा देणे हे तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं काम असतं. ते तुम्ही प्रामाणिकपणे करता आणि त्याचे रिझल्ट म्हणजे या ठिकाणी एखादा चांगला आपला पुरस्कारसुद्धा मिळतो सर, नाही का? कारण आपण काम करावं फक्त.
निश्चित.
सर, ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांना घडवतायत, मागच्या अनेक वर्षापासून तेच कार्य केलं आहे, पुढेही तेच करणार आहात. आता आम्हाला आमच्या प्रेक्षकांना ऐकायचे गुरुजी कसे घडले नेमके ते सांगा.
अ, सर, आता गुरुजींचा इतिहास म्हणजे कसा असते की अ, म्हणजे बालपणापासून एक चांगल्या वातावरणात वाढलेला आणि चांगल्या संस्कारामध्ये वाढलेला मुलगा म्हणून सगळे सगळे आपले नातेवाईक किंवा मित्र कंपनी बघतात. तर अ, याची जडणघडणाची सुरुवात पहिली ते चौथीपर्यंत मी एकदम सामान्य विद्यार्थी होतो सर.
एक ते चारचं शिक्षण कुठं झालं नेमकं तुमचं?
एक ते चार पर्यंत मी सिरसाळा अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरकटवा, सॉरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिरसाळा येथे माझं पहिली ते चौथीचं शिक्षण झाले.
जिल्हा परिषदेचं.
त्या काळात मी एकदम सामान्य विद्यार्थी होतो.
अच्छा.
आणि ज्यावेळेस माझ्या म्हणजे माझ्या गुणवत्तेला न्याय किंवा माझ्या अ, जी प्रतिभा असते, प्रतिभेला चकाकी माझी मिळाली तेलगाव येथे गेल्यानंतर.
अच्छा.
सरस्वती माध्यमिक विद्यालय येथील आदरणीय श्री रेवणनाथ जगताप सर यांचं मी नाव म्हणजे आवडीने घेऊ इच्छितो की त्यांनी माझ्यातली प्रतिभा शोधली आणि मला काय काय अपेक्षा होती, म्हणजे माझ्यासाठी काय काय करणं अपेक्षित आहे, तेव्हा सरांनी माझ्यासाठी केलेलं होतं. म्हणजे तोच आदर्श घेऊन मी या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी मागं पडतायत त्या विद्यार्थ्यांना करतोय सर.
मला मला असं वाटतं की रेवण्णा जगताप गुरुजींनी सुरेशला सुरेख केलं खरं तर, नाही का?
निश्चित सर, निश्चित, निश्चित. आणि सरांचा खूप अ, मोठा हातभार आहे सर मला म्हणजे घडवण्यामध्ये आणि माझ्या प्रतिभेला जी चालना मिळाली पाहिजे.
कारण
एखाद्याला म्हणजे कसं असते, एखादी अंगार असते ना, तिला थोडी फुंकर जर मारली तर तिला थोडं खुलण्यासाठी जी मदत होते, तर त्या पद्धतीचं.
अनेक विद्यार्थ्यांकरता तुम्ही आता आयडा आयडियल आहात सर, आयडॉल आहात त्यांचे, तुम्ही आदर्श आहात. तसं तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे आदर्श कोण राहिले सतत, की ज्यांच्याकडे बघून तुम्ही एक चांगले नागरिक घडलात?
मग आता अ, आता माझ्यासाठी माझे म्हणजे मामाच आहेत सर, की मामासुद्धा जे की अरुण व्हरकडे सर सुद्धा आहेत, ते पण शिक्षकच आहेत.
अच्छा.
हां, तर अरुण व्हरकडे सर अ, हे माझ्यासाठी आदर्श आहेत आणि त्यांनी काय केलेलं आहे की प्रत्येक गोष्ट कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, हाच माझ्या आजोबांचा अ, गुण आज मामामध्ये आला आणि मामांचा गुण म्हणजे त्यांनी सगळ्या आमच्या भाच्यांमध्ये उतरवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे सर.
पुरस्कार मिळतो, वाटचाल आणखी जोमाने आपला करायची असते सर. स्पर्धा आहे, वातावरण बदलत चाललं आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये शाळा आणि विद्यार्थी दोन्ही टिकले पाहिजेत नाही का?
बरोबर आहे सर.
तर काय वाटतं नेमकं आता आणखी काय तुम्हाला करायचं आहे, काय प्लॅन आहे तुमचा, नेक्स्ट प्लॅन काय आहे तुमचा?
आता विद्यार्थी टिकवण्यासाठी जे काही सर्वतोपरी प्रयत्न आहेत, आता मी माझ्या पद्धतीने तर गुणवत्ता वाढवण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आणि विद्यार्थी वाढतात या या मताशी मी तर पूर्ण सहमत आहे.
गुणवत्ता वाढली की विद्यार्थी वाढतात. येस,
आणि मी आणि आमचे सहकारी आहेत चामनर सर, तर चामनर सर आणि मी आमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यासाठी प्रयत्न करत आहोत सर.
निश्चितच. सर, पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पाहिले आपण की आपण चालत राहावं, आपण काम करत राहावं आणि चांगल्या कामाचं, चांगल्या माणसांचं कौतुक करणारे सुद्धा माणसं आहेत.
निश्चित सर.
आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सन्माननीय सलगर सरांना भेटलेला हा आदर्श शिक्षक पुरस्कार. सर, परत तुमचं अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. निश्चितच सलगर सरांशी साधलेला संवाद, त्यांची घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.